शेवगाव नगर परिषद निवडणुकीत प्रभाग क्रमांक तीन मधील अपक्ष उमेदवार पठाण इमामबी इब्राहिम खान यांच्या प्रचाराला स्थानिक नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून त्यांच्या कार्यकर्त्यांमध्येही उत्साहाचे वातावरण दिसत आहे. अमजद पठाण यांच्या आई इमामबी यांच्या उमेदवारीच्या पार्श्वभूमीवर अमजदभाई यांनी केलेल्या विकास कामांची चर्चा मतदारांमध्ये मोठ्या प्रमाणावर होत आहे. प्रभागातील लाईटची समस्या असो वा म्हसोबानगर परिसरातील मोठे खड्डे, अमजदभाई यांनी स्वतःच्या खर्चातून रस्त्यांची दुरुस्ती करून दिल्यामुळे नागरिकात त्यांच्याबद्दल विशेष विश्वास निर्माण झालाय. गोरगरिबांना कोणतेही काम असो अथवा अडचण आली तर अमजदभाई तत्परतेनं हजर राहिल्याने त्यांचे नाव संपूर्ण प्रभागात चर्चेत आहे. सामाजिक बांधिलकीची जाणीव ठेवून त्यांनी केलेल्या कामांमुळे उमेदवार पठाण इमामबी यांच्या पाठिंब्यात वाढ होत असल्याचे स्थानिक नागरिकांचे म्हणणे आहे.